स्वर्गीय तात्यासाहेब भोकरे यांचं कार्य प्रेरणादायी : मिलिंद कांबळे. कवठेसार येथे स्वर्गीय भोकरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त फोटोपूजन. स्वर्गीय तात्यासाहेब भोकरे यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी व आदर्शवत होतं, असं प्रतिपादन मिलिंद कांबळे यांनी केलं. स्वर्गीय भोकरे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त शरद कामगार संघटना व जय हिंद विकास सेवा संस्था कवठेसार ग्रामीण नागरी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने फोटोपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच पोपट भोकरे हे होते.
यावेळी बोलताना श्री कांबळे म्हणाले, स्वर्गीय तात्यासाहेब अण्णा यांनी आपल्या हयातीत गोरगरिबांचे कैवारी होण्याचं कार्य अविरत केलं. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचे कार्य अविरत चालू ठेवलेलं आहे. कार्यक्रमाला माजी सरपंच बशीर फकीर, सुभाष माने, गुलाब महाबरी, बाबासाहेब मगदूम, संतोष भोकरे, रमेश मगदूम, बाळू कांबळे, गोट्या अवगोंडा, वजीर चौगले, मौला लतीफ, भरत तेरदाळे, अविनाश गुरव, बाळासू कुरणे, भीमराव पाटील, मोहन अडसुळे आणि सर्व संचालक, शरद कारखान्याचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.